नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानाची दोन प्रकारची भाजी.
कोवळ्या पानांची भाजी. डिसेंबर महिन्यामध्ये हरभऱ्याचं रोप थोडंसं मोठं झालेलं असतं आणि त्याला अशी कोवळी कोवळी पानं आलेली असतात. अशी कोवळ्या पानापासून आपण भाजी करायची आहे. ही कोवळी पानं अशी खुडून घ्यायची, फक्त कोवळीच घ्यायची, निब्बर घेतलं तर भाजी नाही छान होत. कोवळी पानं पूर्ण खुडून खुडून हे असं घ्यायचं आणि एका भांड्यात घालून घ्यायचं आणि ते झटकून वापरायचे. हे झटकल्यामुळे ह्याच्यावरती जे काही हिरवे किडे वगैरे काही असतील तर ते निघून जातात. आणि ते झटकून झाल्यानंतर ते एका भांड्यात घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून 2 वेळा पाणी बदलून हे धुवून घ्यायचं. त्यानंतर त्यातलं पाणी निथळू द्यायचं आणि ते बारीक काप करून घ्यायचं आणि त्यापासून आपण भाजी करायची. स्वच्छ निवडलेलं आणि नंतर कापून घेतलेलं हरभऱ्याचं कोवळी कोवळी पानं, शेंगदाणे थोडेसे अर्धे कच्चे ठेचून घ्यायचे, भिजवलेल्या तूर डाळ, तुम्ही मूग डाळ पण घेऊ शकताय, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, हळद, लसूण, मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्या आणि हिंगपूड. एवढ्या साहित्यामध्ये आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानाची भाजी करायची आहे. कसं करायचं ते पाहू. एक जाड बुडाची कढई गॅसवरती ठेवायचं, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. आता त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण थोडंसं खलबत्त्यात ठेचायचं आणि ते घालायचं. थोडंसं कुरकुरीत होऊ द्यायचं लसणाला, म्हणजे चव छान येते. आता या स्टेजला त्यामध्ये जिरे, जिरे पण फुलू द्यायचं छान. हिंगपूड, हिंगपुडामुळे ही भाजी पचायला सोपी जाते. हळद, सगळं फोडणी एकत्र करायचं छानसं. फोडणी छान बसली आहे. त्यामध्ये आता शेंगदाणे घालायचं. आणि भिजवून घेतलेली तूर डाळ, हे छानसं परतून घ्यायचं.
एखादं मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये ही कापून घेतलेली भाजी घालायचं. सगळं मिश्रण एकत्र करायचं. गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे जास्त पाणी पण नाही सुटत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यावर या भाजीला पाणी सुटत नाही. थोडंसं परतायचं. एक मिनिटभर परतल्यावरती ही भाजी छानशी मिक्स झाली. त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे हे डाळ वगैरे छान शिजलं जातं, सगळं एकसारखं होतं. परत मिश्रण एकत्र करायचं आणि बारीक गॅसवरती याला थोडा वेळ शिजू द्यायचं. एक 3-4 मिनिटं ठेवल्यावर ही भाजी शिजू शकते. आता त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं. 3-4 मिनिटं झाली आहे, भाजीचा वास मस्त येतोय, म्हणजे भाजी शिजलेली असणार. झाकण काढायचं. बघा किती छान भाजी तयार झाली आपली. अशी ही कोवळ्या पानाची केलेली हरभऱ्याची भाजी आपण भाकरी सोबत खाऊ शकतो. त्याच्यासोबत भाजलेली मिरची किंवा ठेचा खूप छान लागतं. या पद्धतीनं तुम्ही करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. Thank you. हरभऱ्याच्या कोवळ्या पानाची भाजी करण्यासाठी अशी कोवळी पाने आपल्याला बाजारातून मिळतात. ही अशी कोवळी कोवळी खुडून आणलेली असतात. ही घेताना आपण असे हे निवडून घ्यायचं आणि किंवा सुकवून सुद्धा आपण करू शकतो. हे घेतल्यानंतर हे स्वच्छ असं झटकून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यावरती कीड वगैरे काय असेल तर निघून जातं आधी. त्यानंतर हे धुवून घ्यायचं आणि मग त्यापासून आपण भाजी करायची.
ही भाजी एका गाळण्यात घालून 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. जर शेतातून खुडून आणलेली असेल आपण तर ती धुवायची काही गरज नसते, त्याचा एक वेगळा आंबटपणा असतो आणि त्याची चव फार छान लागते. पण बाजारातून आणल्यामुळे त्यावरती धूळ वगैरे बसलेलं असणार आणि त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यावं लागेल. हे 2 वेळा पाण्याने हे धुवून घेते. त्यातलं पाणी निथळून गेल्यानंतर हे बारीक कापून घ्यायचंय. जितकं शक्य आहे तितकं बारीक कापून घ्यायचं.
गॅसवरती एक कढई ठेवायचं आणि त्यामध्ये 1-2 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं.
त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. पाण्याला आता छानशी उकळी येऊ द्यायचं. उकळलेल्या पाण्यामध्ये मूठभर धुवून घेतलेलं हरभरा डाळ घालायचं आणि धुवून घेतलेलं शेंगदाणे, शेंगदाणे आपल्या आवडीनुसार घालू शकता. छानशी उकळी येऊ द्यायचं आणि त्यामध्येच आता हे कापून घेतलेले हरभऱ्याची भाजी घालायची आणि गॅस बारीक करून हे मंद आचेवर थोडा वेळ शिजू द्यायचं. हे एकत्रित तुम्ही कुकरला पण लावू शकता. आता दुसऱ्या गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवायचं आणि त्या कढईमध्ये अर्धा वाटी बेसन, हे बेसन मंद आचेवरती कोरडंच भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं बेसन घातल्यामुळं भाजीला चव अधिक छान येते. बेसन छानसं भाजलंय. आता गॅस बंद करून हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. भाजून घेतलेलं डाळीचं पीठ आता थंड झालंय, ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याच्या गाठी पूर्ण विरघळून घ्यायच्या, गाठी राहू द्यायच्या नाहीत. ही या पद्धतीची पेस्ट तयार करून घ्यायचं. आता एका खलबत्त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे थोडे आणि एक 5-6 मिरच्या, मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आणि हे अर्ध कच्चं ठेचून घ्यायचं. हे डाळ थोडंसं शिजत आलंय. आता याचमध्ये हे ठेचून घेतलेलं मिरची, लसूण आणि आलं घालायचं आणि मंद आचेवर परत याला शिजू द्यायचं. म्हणजे चव सगळी भाजी छान उतरते. सगळं हे मिश्रण एकत्र करून परत झाकण लावून मंद आचेवर शिजू द्यायचं. आता कढईतली भाजी थोडी शिजत आली आहे. त्यामध्ये ही तयार केलेली पेस्ट हळूवार घालायचं. थोडंसं गॅस मोठा करून हे एकदा एकसारखं करून घ्यायचं. गरज लागली तर त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालायचं.
आणि झाकण लावून परत मंद आचेवर हे शिजू द्यायचं. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं. मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं आणखीन पाणी वाढवायचं आणि झाकण लावून हे मंद आचेवर शिजू द्यायचं. 5 ते 7 मिनिटात मंद आचेवरती शिजवल्यावर भाजीला छानसा तुकतुकीतपणा आलाय, मस्त भाजी शिजली आहे. त्यामध्ये आंबटपणासाठी थोडंसं आपल्याला आमचूर पावडर किंवा चिंच घालावं लागतं. आणि जर आपण शेतातनं खुडून आणलेलं आणि न धुतलेली भाजी असेल तर त्याला असं आंबटपणासाठी काही घालावं लागत नाही. इथं अगदी पाव चमचा मी आमचूर पावडर घातलेला आहे आणि मीठ आपण आधी पाण्यामध्ये घातलेलंच होतं, अगदी थोडंसं आता हे मीठ गरजेनुसार घालायचं आणि आता हे मंद आचेवर आणखीन थोडा वेळ शिजू द्यायचं. आता एका कडल्यामध्ये 2 चमचे तूप गरम करायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल घालू शकता. अगदी थोडंसंच मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागली की त्यामध्ये जिरे, एक सुकी मिरची आणि भरपूर लसूण घालायचं. ह्या भाजीला लसणाची चव फार छान लागते. छानसं एकत्र करायचं. त्यामध्ये थोडंसं हळद घालायचं आणि थोडंसं हिंगपूड. हिंगपूड आणि हळदीमुळं चव अधिक छान येते आणि भाजी खूप छान लागते. आणि अशी ही हे तेल तूप यामध्ये थोडं घालायचं आणि झाकण लावून हे थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं. गॅस मंदच आहे आणि एक 2-3 मिनिटात हे छान मुरलं जातं. 2-3 मिनिटं झाले. वाव, मस्त वास येऊ लागलाय. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. ही अशी ही गरमागरम भाजी थंडीच्या दिवसात आवर्जून करून खाल्लीच पाहिजे. जर ही भाजी ओली नसेल तर सुकून ठेवलेल्या भाजीपासून पण अशा पद्धतीची भाजी करू शकतो. एकदम चवदार आणि छान लागते. ही भाजी आपण बाजरीची, ज्वारीची किंवा तांदळाच्या भाकरीसोबत अधिक छान लागते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.